CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खर्दे गावातून ग्रामस्थांची भव्य पदयात्रा, जाळीचादेव, जालना जिल्हा येथे समापन. खर्दे गावातून ग्रामस्थांची भव्य पदयात्रा ही दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी आयोजित करण्यात आली आहे. जाळीचादेव, जिल्हा जालना येथे यात्रेचे समापन होणार आहे. श्री दत्त पदयात्रा समिती खर्दे बुद्रुक, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे तर्फे पन्नास पेक्षा जास्त भाविक पायी जाळीचा देव येथे जात आहेत. यात्रेचा मार्ग हा खर्दे बुद्रुक, शिरपूर, अमळनेर, चोरवड, कनाशी, आंबे वडगाव, अजिंठा, श्री क्षेत्र जाळीचा देव असा असणार आहे. खर्दे गावात एक मुखी श्री दत्तचे जागृत असे देवस्थान आहे. पौर्णिमा, जय दत्त जयंती, गुरुवारी व सणासुदी या मंदिरात प्रचंड भाविकांची गर्दी जमते. वयस्कर गावकरींना विचारता आपणास असे समजते की पायी जाण्याची ही खूप जुनी परंपरा आहे. यात्रेत काही अनुभवी तर काही तरुण मंडळी देखील जाण्यास उत्साहात होते. श्री दत्त पदयात्रा समितीचे दीपक काशीनाथ गुजर, यश रवींद्र गुजर, जगदीश गुजर, जितेंद्र गुजर, लोकेशभाई पटेल, योगेशभाई पटेल, लीलाचंद गुजर, कन्हैयालाल शिवदास गुजर, राजू गुजर व इतर भाविक जात आहेत. गावचे सरपंच श्री चंद्रकांत ब्रिजलाल गुजर यांनी सर्व भाविकांना पदयात्रेच्या शुभेच्छा दिल्या. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरपूरवरून आपले प्रतिनिधी मयूर वैद्य.